मित्रांनो, आता लवकरच गणेश उत्सव सुरू होणार आहे आणि गणेश उत्सव आता राज्याचा उत्सव जो आहे ते झालेला आहे. त्यामुळे आता तुम्ही सुद्धा जर एखादं सार्वजनिक तुमचं सुद्धा मंडळ असेल तर तुम्हाला जी काही गणेशोत्सव परवानगी आहे ती काढावी लागते गणपती बसवण्यासाठी. तर ही परवानगी जी आहे ती कशा पद्धतीने काढली जाते, यासाठी online अर्ज कशा पद्धतीने केला जातो याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास जे कोणी आपले ओळखीचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth online यूट्यूब चॅनल.
यासाठी मित्रांनो, तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता भरपूर ऑप्शन दिसतील. यापैकी online सर्व्हिसेस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर हे पेज ओपन होईल. यामध्ये तुमचं इथे युजर नेम पासवर्ड तयार केलेला असणं गरजेचं आहे. जर नसेल तर मग क्रिएट अ न्यू अकाउंट या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला इथे माहिती भरायची आहे. यामध्ये नाव टाकायचं आहे, त्यानंतर फादर्स नेम टाकायचं आहे किंवा हजबंड नेम, नंतर जेंडर, त्यानंतर डेट ऑफ बर्थ, ॲड्रेस, संपूर्ण ॲड्रेस टाकून घ्यायचा. एक लॉग इन ID तयार करायचा आहे आणि एक युजर नेम तयार, एक लॉग इन ID तयार करायचा आणि एक पासवर्ड तयार करायचा, पासवर्ड कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर ईमेल ID आणि मोबाईल नंबरसुद्धा टाकून घ्यायचा राईट साईडला. अशा पद्धतीने अकाउंट तयार करायचं आहे. अकाउंट कोणाचं तयार करसाल तर जो कोणी अध्यक्ष आहे त्यांचं अकाउंट तुम्हाला तयार करायचं आहे. अकाउंट तयार झाल्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे युजर नेम आणि पासवर्ड टाकून. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला online सर्व्हिसेसमध्ये पुन्हा यायचं आहे आणि खालून 2 नंबरला ऑप्शन दिसेल ganesh festival permission application, इथे पाहू शकता. या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काही फॉर्म आहे तो ओपन होणार आहे. आता यामध्ये कोणकोणती माहिती भरायची आहे ते सांगतो. सुरुवातीला तुम्हाला Ganesh festival permission application form open झालेला आहे. आता नेम ऑफ the Ganesh मंडळाचं तुमचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर इथे ॲड्रेस टाकायचा आहे गणेश मंडळाचा. त्यानंतर प्रेसिडेंट मोबाईल नंबर टाकायचा, म्हणजे अध्यक्ष कोण आहे त्याचा नंबर, मोबाईल नंबर. त्यानंतर प्रेसिडेंटचं नाव म्हणजे अध्यक्षाचं नाव, अध्यक्षाचा पत्ता. एवढी माहिती झाल्यानंतर खाली यायचं आहे. आता तुमचं जे काही मंडळ आहे, तुमच्या मंडळामध्ये जे काही कार्यकर्ते किंवा सदस्य आहेत त्यांचे तुम्हाला 5 ते 10 जणांचे नाव इथे टाकायचे. यामध्ये त्यांचं पूर्ण नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर आणि ॲडवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ॲड होऊन जाईल माहिती. त्यानंतर असे 5 जणांची तुम्हाला जी काही माहिती आहे ती ॲड करायची आहे. त्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर तुम्ही कधी तुमची स्थापना झालेली आहे मंडळाची ती माहिती द्यायची आहे. त्यानंतर कधीपासून तर कधीपर्यंत हे उत्सव चालणार आहे त्याची तुम्हाला दिनांक टाकायची आहे. दिनांक टाकल्यानंतर तुम्हाला जे काही रजिस्ट्रेशन नंबर असेल तुमच्याकडे ते तुम्ही टाकू शकता, मॅन्डेटरी नाही आहे. त्यानंतर पोलीस स्टेशन कुठलं आहे तुमचं ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि तुमच्या जिल्ह्याअंतर्गत कोणत्या पोलीस स्टेशन अंतर्गत तुमचा एरिया येतो ते पोलीस स्टेशनचं नाव इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकंट इन्फॉर्मेशनमध्ये पूर्ण नाव टाकायचं आहे अध्यक्षाचं. त्यानंतर ॲप्लिकंट अध्यक्षच असणार आहे. त्यानंतर फुल ॲड्रेस टाकायचा त्यांचं, त्यांचं पद काय आहे, त्यांचं डिझायग्नेशन इन गणेश मंडळ, त्यांचं मंडळामध्ये कोणतं स्थान आहे, तर इथे प्रेसिडेंट आहे मग प्रेसिडेंट टाकायचं आहे. त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल ID टाकायची आहे राईट साईडला आणि ॲप्लिकंट फोटोमध्ये त्यांचा एक फोटो इथे चूज फाईलवरती क्लिक करून अपलोड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ॲप्लिकंट इन्फॉर्मेशन भरून घ्यायची आहे. त्यानंतर गणेश मूर्ती आणि स्टेज मंडपची इन्फॉर्मेशन द्यायची आहे. ही इन्फॉर्मेशन देत असताना नेम ऑफ the मंडप ओनरचं नाव मॅन्डेटरी नाही आहे, त्यांचा ॲड्रेससुद्धा मॅन्डेटरी नाही आहे. फक्त तुम्हाला इथे मंडप तुम्ही कुठे टाकणार त्याचा डिटेल ॲड्रेस ऑफ मंडप फेस्टिवल हे तुम्हाला त्याचा ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मंडपची इथे जी काही मंडपची इन फूट मंडपची जी काही लेंथ आहे ती टाकायची आहे, फूटमध्ये विड्थ टाकायची आहे आणि हाईट टाकायची. त्यानंतर स्टेजची विड्थ, त्यानंतर स्टेजची विड्थ लेंथ आणि स्टेजची हाईट, अशा पद्धतीने लेंथची विड्थ आणि हाईट, स्टेज आणि मंडप याची माहिती तुम्हाला द्यायची आहे. त्यानंतर ॲड्रेस ऑफ the sculptor म्हणजे मूर्तिकार, मूर्तिकाराचा तुम्हाला पत्ता आणि नाव टाकायचं आहे, माहिती असेल तर, नसेल तर सोडून द्या, मॅन्डेटरी नाही आहे. त्यानंतर ते मूर्तीची जी काही लेंथ असेल, मूर्तीची विड्थ असेल, मूर्तीची हाईट असेल त्याची तुम्हाला माहिती ते द्यायची असेल तर देऊ शकता, इथे मॅन्डेटरी नाही आहे. रेड स्टार असेल तर तुम्हाला मॅन्डेटरी माहिती भरायची आहे. त्यानंतर सिनेरी इन्फॉर्मेशन म्हणजे तुम्ही जे काही देखावा करणार आहे ते कशा संदर्भात असणार आहे. सब्जेक्ट ऑफ the scene, कशाचा काही देखावा वगैरे करणार असाल तर तुम्हाला त्याची माहिती द्यायची आहे. जसं की आता जे काही ट्रेंडिंग टॉपिक असतात त्यावरती तुम्हाला जर काही समाजमध्ये काही संदेश द्यायचा असेल तर ते तुम्ही ते टाकू शकता, सब्जेक्ट ऑफ सीन. आणि त्यानंतर सब्जेक्ट सीन ॲपिरन्समध्ये लायटिंग आहे की इथे कशा पद्धतीचा लाईव्ह आहे की मुव्हिंग आहे ते तुम्ही इथे टाकू शकता सीन इन्फॉर्मेशनमध्ये. त्यानंतर गणेश मूर्ती स्थापना इन्फॉर्मेशन, तुमची स्थापना झालेली आहे का विचारेल, झाली असेल तर यस करू शकता. तर आता आपण परमिशन काढतो, आपली स्थापना झालेली नाही आहे म्हणून इथे नोट ऑप्शनमध्ये टिक करायचं आहे. त्यानंतर पुढची माहिती भरायची आहे तुम्हाला. मग तुम्ही जर इथे नो केलं स्थापना तर मग बाकीची काही माहिती तुम्हाला भरावी लागणार नाही. त्यानंतर गणेश मूर्ती इम्पर्शन प्रोसेस म्हणजे मिरवणूक तुम्ही काढणार असेल तर तुमची विसर्जनाच्या वेळी तर तुम्हाला इथे यस करायचं आहे. आणि यस केल्यानंतर तुम्ही कोणत्या दिवशी तुमची जी काही मिरवणूक आहे ते निघणार आहे, त्यानंतर कोणतं वाद्य वापरणार आहे आणि कोणता रूट असणार आहे इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी देणं गरजेचं आहे. अशा पद्धतीची संपूर्ण माहिती तुम्ही द्यायची आहे. जर मिरवणूक तुम्ही काढणार असाल तर तुम्हाला माहिती द्यायची आहे. बाकीची जी काही माहिती विचारण्यात आलेली आहे प्रोसिजर संदर्भातली, रूट वगैरे कोणता आहे, त्यानंतर कोणतं वाद्य वापरणार आहे, सर्व माहिती तुम्हाला द्यावी लागेल. आता नसेल काढायची प्रोसिजर तर नो ऑप्शनवरती टिक करायचं. त्यानंतर गणेश मूर्ती सिक्युरिटी, तर तुमची जी काही सभासद मंडळ आहे ते 24 तास यावरील लक्ष ठेवणार आहे का, म्हणजे सुरक्षा देणार आहेत का, तिथे यस करायचं आहे. जे कोणी कार्यकर्ता असतील इथे पाहू शकता, इथे प्रोटेक्टेड बाय the मंडळ व्हॉलेंटियर्स. त्यानंतर CCTV आहे का तिथे विचार येईल, असेल तर यस करू शकता. त्यानंतर इथे सिस्टीम, कोणती सिस्टीम वापरणार आहे तुम्ही साऊंडसाठी ड्युरिंग फेस्टिवलमध्ये, म्हणजे जे काही 10 दिवस गणपती आहेत तर त्या अंतर्गत तुम्ही कोणती सिस्टीम वापरणार त्याची माहिती द्यायची आणि जनरेटरची व्यवस्था जी आहे का त्याची माहिती द्यायची आहे. त्यानंतर इथे डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला काही अपलोड करण्याची गरज नाही, तुम्हाला वाटलंच तर तुम्ही अध्यक्षाचा आधार कार्ड अपलोड करू शकता. त्यानंतर एवढी संपूर्ण माहिती भरल्यानंतर सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिट कराल तुम्हाला एक रिक्वेस्ट नंबर मिळेल आणि ते प्रिंट नावाचं ऑप्शन तुमच्यासमोर ओपन होणार आहे. त्या प्रिंट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर PDFची जी काही प्रिंट आहे तुम्हाला काढता येणार आहे. त्या PDFचे दोन प्रतिमध्ये जी काही प्रिंट आहे काढायची आहे, एक तुम्हाला जवळचं जे काही पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये द्यायची आहे आणि एक परमिशनची जी काही प्रत आहे ती तुमच्याकडे ठेवायची आहे, जेणेकरून तुम्हाला नंतर काही प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो येत्या काळामध्ये गणेशोत्सव आणि त्यासाठी जी काही परमिशन आहे ते अशा पद्धतीने काढावी लागते, अशा पद्धतीने online फॉर्म भरावा लागतो. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू.